नमस्कार कोर्स मेंबर, तुम्हाला पाठवलेल्या डॅशबोर्डची लिंक, पासवर्ड आणि जी काही ईमेल आहे त्याचं डिटेल्स तुम्हाला पाठवलं आहे. तर ह्या लिंकवरती क्लिक करायचं, त्यानंतर तिथे ईमेल टाईप करायचं किंवा पेस्ट करा आणि तुमचा पासवर्ड तिथे दिल्यानंतर एंटर केल्यानंतर ह्या प्रकारचा एक कोर्स ओपन होतो. इथे मोबाईलमध्ये तुम्हाला वरती तीन रेषा दिसतील आणि खा डॅशबोर्ड असेल तर अशा प्रकारे दिसेल. आता निळ्या अक्षरात जे दिसत आहेत ते तुम्हाला मोड्यूल दिसत आहेत आणि जे खाली फेंट अक्षरात दिसत आहेत किंवा त्याच्यावरती कर्सर नेल्यानंतर डार्क अक्षर होते ते सगळे व्हिडिओ दिलेले आहेत. हे सगळे मोड्यूल सेशन्स दिलेले आहेत. तर हे मोड्यूल सेशनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर त्यामध्ये सगळे व्हिडिओ दिसत असतात. तर तुम्ही हे ॲक्सेस करा. या प्रत्येक मोड्यूलमध्ये तुम्हाला दोन दोन सेशन दिसतील कदाचित, कारण दोन हजार तेवीसमध्ये आपण एक मोड्यूल सेशन घेतलं होतं ते सुद्धा दिसतं आणि त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये होणारं झालेलं हे सुद्धा तुम्हाला दिसतं. तर ह्या प्रकारे तुम्ही सगळं तिथे लॉगिन करू शकता. लॉगिन झाल्या बघून झाल्यानंतर लॉग आउट करायचं.